नेहमी दुष्काळाच्या छायेत असणाऱ्या मराठवाड्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्याच्या पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचं खरीपाचं पीक पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर शेतजमीन देखील खरडून वाहून गेल्यानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचे गुरंढोरं असतील, बकऱ्या असतील, शेळ्या मेंढ्या असतील आणि शेतकऱ्याचं इतर जे साहित्य शेतामध्ये आहे ते देखील वाहून गेल्यानं शेतकरी मोठ्या अडचणीमध्ये सापडलेला आहे. मराठवाडा तसं पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये नेहमी कोरडा दुष्काळ असतो आणि इथल्या शेतकऱ्याची ही परिस्थिती पाठ सोडायला तयार नाही आणि यावर्षी शेतकऱ्यांना पुन्हा ओल्या दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीमध्ये सापडलेला आहे. मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात किती लाख हेक्टरवरती नुकसान झालं आणि मराठवाड्यातले जे काही प्रमुख जलप्रकल्प आहेत त्या जलप्रकल्पाचा आज मितीला साठा किती आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी पत्रकार हनुमान शेरे. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि सप्टेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये मराठवाड्यामध्ये सगळ्याच जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. अनेक ठिकाणी अतिवृष्टी म्हणजे सर्वच ठिकाणी अतिवृष्टी झाल्यानं सगळ्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकूण 11 लाखपेक्षा जास्त हेक्टरवरती शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये एकूण 420 महसूल मंडळ आहेत, त्यापैकी 250 महसूल मंडळामध्ये पिकाचं प्रचंड नुकसान झाल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. आता सुरुवातीला आपण पाहणार आहोत मराठवाड्यातले जे काही प्रमुख जलप्रकल्प आहेत त्या जलप्रकल्पामध्ये आज मितीला किती पाणीसाठा आहे ते आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मराठवाड्याचं सर्वात मोठं आणि प्रमुख धरण मानल्या जाणाऱ्या आणि मराठवाड्याची ताण भागवणाऱ्या प्रमुख धरण म्हणजे जायकवाडी धरणाचा पाणीसाठा आज मितीला 92.79% इतका पाणीसाठा झालेला आहे. त्यानंतर निम्न दुधना या धरणामध्ये 92.03% इतका पाणीसाठा झालेला आहे. त्यानंतर येलदरी धरणामध्ये 70% इतका पाणीसाठा झालेला आहे. सिद्धेश्वर धरणामध्ये 100% पूर्ण हे धरण क्षमतेनं भरलेलं आहे. त्यानंतर माजलगावचं धरण जे आहे त्यामध्ये 26.92% इतका पाणीसाठा या धरणामध्ये तयार झालेला आहे. मांजरा धरणामध्ये 68.17% इतका पाणीसाठा झालेला आहे. त्यानंतर पैनगंगा धरणामध्ये देखील 92.86% इतका पाणीसाठा झालेला आहे. मानारा धरणामध्ये 100% पाणी भरलेलं आहे, 100% पाणीसाठा झालेला आहे. निम्न तोरणा धरणामध्ये 66.42% इतका पाणीसाठा झालेला आहे आणि त्यानंतर विष्णुपुरी धरणामध्ये देखील 71.65% इतका पाणीसाठा झालेला आहे आणि सीना कोळणा धरणामध्ये देखील 59.11% इतका पाणीसाठा झालेला आहे. ही पाणीसाठ्याची आकडेवारी, एकूण आकडेवारी 6 सप्टेंबर 2024 रोजी प्राप्त झालेल्या माहितीनुसार आपण तुमच्यासमोर सादर केलेली आहे. या परिस्थितीमुळे मराठवाड्याची काही ताण भागणार आहे, मात्र मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांना खरीपाचं पीक वाहून गेल्यानं, नुकसान झाल्यानं मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि मोठी अडचण या ठिकाणी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत पुढे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती लाख हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 45,000 हेक्टरवरती शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर जालन्यामध्ये 1,70,000 हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे आणि परभणीमध्ये देखील 2,87,000 इतकं हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे. हिंगोलीमध्ये देखील 2,58,000 हेक्टरवरती पिकाचं नुकसान झालेलं आहे. नांदेडमध्ये देखील 3,34,000 हेक्टरवरती नुकसान झालं आहे आणि बीडमध्ये 59,000 हेक्टरवरती नुकसान झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. लातूरमध्ये 58,000 हेक्टरवरती पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मराठवाड्यातील पूर्ण जिल्ह्यामध्ये हे नुकसानाचं आकडा वाढलेला आहे आणि एकूण सरासरी 90% इतकं पिकाचं नुकसान शेतकऱ्याचं झाल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. मराठवाडा तसा पाहायला गेलं तर नेहमी दुष्काळी जिल्हा आहे आणि यंदा पुन्हा ओला दुष्काळ पडल्यानं शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आलेला आहे. आपण बघितलं तर मराठवाड्यात सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात. मराठवाडा हा सगळ्यात मागासलेला भाग असल्याचं देखील ओळखलं जाते. आणि ही एकूण माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे, किती पाणीसाठा झालेला आहे, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.